विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ज्या विद्यार्थी मित्रांनी पनवेल महानगरपालिकेची परीक्षा दिली असेल त्या विद्यार्थ्यांसाठी उ-, विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांना सूचना आहेत. तर विषय काय आहे की पनवेल महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या निवड सूचीत नमूद निवड यादीतील उमेदवारांचे दस्तावेज पडताळणीबाबत अधिक माहिती घेऊयात. पनवेल महानगरपालिका सरळसेवा पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत आठ डिसेंबर दोन हजार तेवीस ते अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांना गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण तसेच समान गुण मिळालेल्या उमेदवारांची प्राधान्य क्रमावर विचारात घेऊन छत्तीस संवर्गातील निवडसूची पनवेल महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून उमेदवारांची नावाची शिफारस दस्तावेज पडताळणी, वैद्यकीय तपासणी व पूर्वचारित्र पडताळणीच्या अधीन करण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या खालील नमूद संवर्गातील निवड यादीत नमूद असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात अपलोड केलेले दस्तावेज जसे शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाबाबत पुरावा, अधिवास प्रमाणपत्र व इतर सर्व दस्तावेज यांची मूळ कागदपत्रे व त्यांच्या प्रत्येकी दोन साक्षांकित प्रतीसह स्वतः प्रतिनिधी चालणार नाही, स्वतः यायचे, दस्तावेज पडताळणीकरिता खाली नमूद ठिकाणी उपस्थित राहायचे. तर बघा, आता पहिल्यांदा स्थळ सांगून देतो. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पनवेल या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचे. तर कोणी उपस्थित राहायचं? पहिल्यांदा माता व बालसंगोपन अधिकारी, क्षयरोग अधिकारी, हिवताप अधिकारी, पशुशल्य चिकित्सक, महापालिका उपसचिव, महिला व बालकल्याण अधिकारी, माहिती व जनसंपर्क अधिकारी, सहाय्यक नगररचनाकार, सांख्यिकी अधिकारी, औषध निर्माता, त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता संगणक, कनिष्ठ अभियंता हार्डवेअर नेटवर्किंग आणि सर्वेअर आणि भूमापक या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी मित्रांनो कधी उपस्थित राहायचे? तर एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता उपस्थित राहायचे. त्यानंतर आरेखक, सहाय्यक विधी अधिकारी, कनिष्ठ सुरक्षा अधिकारी, सहाय्यक क्रीडा अधिकारी, सहाय्यक ग्रंथपाल, लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, वॉलमन, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, वाहनचालक, स्वच्छता निरीक्षक, कनिष्ठ कनिष्ठ अभियंता यांत्रिकी परिचारिका, अधिपरिचारिका, कनिष्ठ लिपिक, वैद्यकीय अधिकारी, उद्यान पर्यवेक्षक, लघुलिपिक, टंकलेखक, माळी यांनी एकवीस फेब्रुवारीला सकाळी साडेदहा वाजता सेम ठिकाणी उपस्थित राहायचे. त्यानंतर लिपिक टंकलेखक यांनी बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता उपस्थित राहायचे. दस्तावेज पडताळणीवेळी उमेदवारांनी स्वतःच्या ओळखीच्या पुराव्यासाठी अर्जासोबत जोडलेला ओळखीचा पुरावा जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड जे असेल ते, त्याची स्वसाक्षांकित प्रत, स्वसाक्षांकित प्रत म्हणजे काय, स्वतःची सही करायची आणणे अनिवार्य आहे. उमेदवारांनी आरक्षित जागेकरता अर्ज केला असल्यास व पुष्ट्यर्थ आवश्यक असलेली मूळ प्रमाणपत्रे सोबत आणणे आवश्यक आहे. तसेच अर्जासोबत सादर केलेली माहिती व अर्जासोबत सादर केलेली कागदपत्रांच्या अनुषंगाने उमेदवारांना सोबत आणायचे मूळ कागदपत्रे खालीलप्रमाणे आहे. आता वयाचा पुरावा करता एस एस सी प्रमाणपत्र आणायचे. पदास आवश्यक असलेले शैक्षणिक अर्हता पूर्-, पूर्तता करीत असल्याबाबत तसेच आवश्यक अर्हतेपेक्षा जास्त शैक्षणिक अर्हता असल्यास त्याबाबत गुणपत्रिका व प्रमाणपत्र. सपोज तुमची डिग्री झाली तर डिग्री सर्टिफिकेटने पासिंग सर्टिफिकेटने तुमचं एम टेक झालं असेल तर तीच डॉक्युमेंट तुम्हाला न्यायची. वयाबाबतच्या पुराव्याबाबत जाहिरात शुद्धी शुद्धीपत्रक क्रमांक एकमध्ये नमूद पुरावा दर्शवणारे प्रमाणपत्र. त्यानंतर उमेदवार मागास प्रवर्गात असेल तर जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर अनुसूचित जमाती प्रवर्गातून निवडण्याला आलेल्या उमेदवारांकरिता जात वैधता म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर ओबीसी असेल तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर दिव्यांग असेल तर दिव्यांग सर्टिफिकेट, माजी सैनिक असेल तर एक्स सर्व्हिसमॅन सर्टिफिकेट, खेळाडू असेल तर सर्टिफिकेट, अनाथ, पदवीधर, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त आपण ज्याच्यातून फॉर्म भरला असेल ते सर्टिफिकेट आणायचे. उमेदवाराचे नावात बदल असल्यास विवाह नोंदणी दाखला अथवा राजपत्र इत्यादी चालेल. महाराष्ट्र राज्याचा अधिवास असल्याबाबत महाराष्ट्रातील जन्मदाखला किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट आणायचे. ज्या पदाकरिता अनुभव आवश्यक आहे त्या पदाकरिता अनुभवास प्राधान्य आहे अशा पदाकरिता उमेदवाराने अनुभव नमूद केला असल्यास नियुक्ती दिलेल्या नियुक्ती आदेश, नियुक्त्याने दिलेले अनुभव प्रमाणपत्र, वेतन चिठ्ठी तसेच अनुभव कालावधीत उमेदवाराचे वेतन जमा झाल्याचे नोंद असलेले बँक पासबुक अथवा बँक स्टेटमेंट तुम्हाला सोबत घेऊन येणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे आहे, उमेदवार विविध शैक्षणिक अर्हता व इतर अर्हता धारण करीत नसल्याचे आढळून आल्यास किंवा दस्तऐवज पडताळणीकरिता अपूर्ण कागदपत्रे सादर केल्यास उमेदवारास निवडीसाठी अपात्र करण्यात येईल व याबाबत उमेदवाराची कोणतीही तक्रार विचारात घेतली जाणार नाही. उपरोक्त नमूद दिवशी दस्तऐवज पडताळणीकरिता उपस्थित न राहिल्यास उमेदवारास नियुक्तीची आवश्यकता नाही असे गृहीत धरून निवड रद्द केली जाईल व तदनंतर या संदर्भात होणाऱ्या कोणत्याही पत्रव्यवहाराची दखल घेतली जाणार नाही. दस्तावेज पडताळणीकरिता उमेदवारांनी स्वखर्चाने उपस्थित राहायचे असून दस्तावेज पडताळणी प्रक्रियेबाबत मान्य आयुक्त पनवेल महानगरपालिका यांचा निर्णय अंतिम राहील व तो उमेदवारावर बंधनकारक राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने पनवेल महानगरपालिकेचे आपण डिटेल बघितले आहेत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचं आहे. आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा, कारण की खूप सारे विद्यार्थी मित्रांना नोटिफिकेशन आलं ही कळतच नाही. त्यामुळे आपले व्हॉट्सअप किंवा इतर चॅनल थ्रू हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो शेअर करा. तसेच आपण इतर एक्झामकरिता जर तयारी करत असाल आणि आपल्याला स्पेशल जी के प्रश्न संच पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये चार हजार प्लस प्रश्न आहेत. राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था ही यामध्ये कव्हर केला आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. Thank you.